आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बेलेवाडी तालुका शिराळा येथे दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुसरे वारणेचा वाघ साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले असून त्याचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक आणि दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष दिबा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या साहित्य संमेलनात खुले कवी संमेलन होणार असून प्रसिद्ध कवी आणि वक्ते तसेच साहित्यिक, सामाजिक व सांस्कृतिक चळवळीत अग्रभागी असणारे अखिल भारतीय नाट्य परिषद इस्लामपूरचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगुले हे कवी संमेलनाचे अध्यक्षपद भूषवणार आहेत. या संमेलनाला सन्माननीय अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक आनंद हरी, ज्येष्ठ साहित्यिक व तिळगंगा साहित्य रंगचे अध्यक्ष मेहबूब जमादार, ज्येष्ठ कवी, गझलकार आणि शब्दगंधर्व साहित्य परिवाराचे संस्थापक अध्यक्ष विनायक कुलकर्णी, वरिष्ठ पत्रकार दिनेश हसबनीस उपस्थित राहणार आहेत. या खुल्या कवी संमेलनाचे सूत्रसंचालन कवयित्री कुमारी वृषाली पवार या करणार आहेत. शिराळा तालुक्यात साहित्याची, वाचनाची आवड निर्माण व्हावी, वाढावी, त्या माध्यमातून समाजभान जागृत व्हावे या उद्देशाने बेलेवाडी येथील प्रसिद्ध युवा कवी विक्रम जाधव आणि जीवनगौरव मासिकाचे सहसंपादक कवी महादेव हवालदार यांनी वारणेचा वाघ साहित्य मंच बत्तीस शिराळा या मंचाची स्थापना ज्येष्ठ साहित्यिक व तिळगंगा साहित्यरंग परिवाराचे संस्थापक आनंद हरी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली असून वारणेचा वाघ साहित्य मंचच्या माध्यमातून विविध साहित्यिक उपक्रम, साहित्य संमेलनाचे आयोजन बत्तीस शिराळा तालुक्यात आयोजित करण्यात येणार आहे. दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता संपन्न होणाऱ्या या खुल्या कवी संमेलनाला रसिकांनी तसेच नामवंत व नवोदित कवींनी पंधरा मिनिटे आधी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक संयोजकांनी केले असून बेलेवाडी येथे आयोजित श्री ज्ञानेश्वरी पारायण मंडपामध्ये हे संमेलन संपन्न होणार असून वारणेचा वाघ साहित्य मंचसह ग्रामपंचायत बेलेवाडी, श्री ज्ञानेश्वरी पारायण मंडळ बेलेवाडी, सार्वजनिक गणेश मंडळ बेलेवाडी, शिवाजी युवा प्रतिष्ठान बेलेवाडी आणि अभिनव ग्रुप कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ रिळे हे या संमेलनाचे संयोजन करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.